हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. भाजीमध्ये टोमॅटोचे काप करून टाकल्यास तिखटपणा कमी होतो. टोमॅटोचे काप घालण्याआधी प्रथम ते काप तेलावर हलके भाजून घ्या, भाजीची टेस्ट खूप छान येते. कापलेल्या सफरचंदाच्या फोडीवर लिंबाचा रस लावून ठेवल्याने सफरचंद काळे पडत नाही, खूप वेळ छान राहते. सकाळी खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा रात्री भिजत ठेवावा. साबुदाणा भिजत घालण्याच्या आधी 2 मिनिट मंद आचेवर परतून घ्यावा. नंतर साबुदाण्याच्या 1 इंचवर राहील इतके पाणी घालून रात्रभर भिजत ठेवा. साबुदाणा छान अशा प्रकारे भिजेल. सलाड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये सहजपणे कापता येतात. कोथिंबीर घेताना हिरवीगार व भरपूर पानाची व कोवळ्या देठाची बघून घ्यावी. लांब देठांची व मोजक्याच पानाची कोथिंबीर घेऊ नये. त्या कोथिंबीरीला वासही नसतो. देठ जाऊन कोथिंबीर कमी निघते. पावसाळ्यात कोथिंबीर घेताना मुळाकडे बघून घ्यावी. जर तुम्हाला व घरच्यांना साऊथ इंडियन पदार्थाची आवड असेल तर तुम्ही इडली डोशाचे पीठ बनवून ठेवू शकता. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये चेंज हवा असल्यास तुम्ही काही वेळातच डोसा, इडली किंवा उत्तप्पासारखे हेल्दी ऑप्शन तुम्हाला मिळेल. आजकाल दुकानात इडली डोशाचे रेडीमेड पीठ पण मिळते. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. पोळ्याचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्याचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे छान मऊ होतात. पालक ग्रेव्ही तयार करताना पालक गरम पाण्यात उकळल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकचा हिरवेपणा कायम राहतो. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी पोळी बारीक करण्यासाठी ती मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये बारीक करावी. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी लाल टोमॅटोच वापरा. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, पिलर हे सगळं लगेचच स्वच्छ करून घ्या, कारण ओलसर असल्यावर ते होते काही सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. दह्याला चांगला सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत.
जास्त बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्याच्या तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा छोटी डिश ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी किंवा छोटी डिश आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही आणि दाटसर बासुंदी तयार होते. कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढईत किंवा मोठ्या बाऊल यात मळावी. ती मळायला सोपी जाते आणि पटकन मळून पण होते. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडंसं मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही आणि छान अशा प्रकारे शिजेल. हिरव्या रंगाच्या पालेभाज्या उकडताना अथवा शिजवताना लवकर शिजावे अथवा त्याचा हिरवा रंग तसाच राहावा त्यासाठी भांड्यावर झाकण ठेवू नये, झाकण न ठेवता शिजवावे. भाज्याचा रंग खूप छान अशा प्रकारे राहील. घरी लोणी काढल्यावर लगेच कडवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यावर माशा चिलटे बसत नाहीत, नकळत पदार्थामध्ये धूळ किडामुंगी वगैरे जात नाही. श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात वरून लावून त्यावर काट्याने छेद करावे, आतपर्यंत व्यवस्थितपणे भाजले जातात. साठवणीचा मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. रात्रीची डाळ अथवा भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होईल.